नमस्कार मित्रांनो, अजित पवारांची लाडकी बहीण योजनेमुळे महायुतीला 238 जागा मिळाल्या. राष्ट्रवादीने पूर्ण श्रेय घेतलं. शिवसेनेचं काय होणार काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड विजय मिळाला, तेव्हा यांचे मोठे श्रेय मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेला देण्यात आले. निवडणूक निकालानंतर माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःला लाडका भाऊ म्हटलं होतं, परंतु राहुल गांधीचे मत चोरीच्या आरोपावर विरोधकांनी केलेल्या हल्ल्याला उत्तर देताना राष्ट्रवादीने या योजनेचे पूर्ण श्रेय अजित पवारांना दिले आहे. अजित पवार यांच्या लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला 238 जागा मिळाल्या असे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि रायगडचे लोकसभा सदस्य सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. मुंबईतील पक्षाच्या महिला युनिटच्या बैठकीत तटकरे यांनी मोठं विधान केलं होतं. मग सुनील तटकरे काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले की चांदीचा चमचा घेऊन जन्माला आलेले लोक लाडकी बहीण योजनेचे महत्त्व कधीच समजू शकत नाहीत. महायुती आघाडीने 238 जागा केवळ आणि केवळ अजित पवारांच्या लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीमुळेच जिंकल्या. तटकरे यांनी ही टिप्पणी अशा वेळी केली जेव्हा महाविकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजना केवळ एक ढोंग असल्याचा दावा करत होते. महिलांचा स्वाभिमान 1500 रुपयांनी विकला गेला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकानंतर ही योजना बंद होईल असा दावाही काही नेत्यांनी केला आहे. महायुती आघाडीतील घटक पक्षांनी सत्तेत परतल्यावर ही रक्कम 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते, हे उल्लेखनीय आहे. मग निवडणुकीत त्याचा फायदा घेण्याची तयारी याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तटकरे म्हणाले की लाडकी बहीण योजनेचा समाजातील प्रत्येक घटकातील महिलांना फायदा झाला आहे. जिथे जिथे राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तिथे अजित पवारांचं नेतृत्व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील अशी गवाही त्यांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50 जागा महिलांसाठी राखीव आहेत आणि या पातळीवर राष्ट्रवादीला जास्तीत जास्त जागा मिळण्याचे आश्वासन आहे असंही तटकरे म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून अर्थ खातं सांभाळत असताना दुसरीकडे लाडकी बहीण योजना राबवणारे महिला आणि बालविकास मंत्रालय हे राष्ट्रवादीकडे आहेत. आदिती तटकरे हे सांभाळत आहेत. तटकरे यांच्या या विधानामुळे शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या भुवया उचलू शकतात, कारण ही योजना एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयात सुरू करण्यात आली होती. येत्या महापालिका निवडणुकीत शिंदेची शिवसेना काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.